हा अमित, विचारा प्रश्न.
K I T किट होतं तर K I T E kite का होतं?
वा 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 वा. बघा, अमितरावनं फार छान प्रश्न विचारलेला आहे. काय म्हणणं आहे त्यांचं की sir K I T kit होतं तर K I T E kite का होतं? आता याच्यामध्ये या शेवटच्या ईनं नेमकी काय जादू केली ते आपल्याला आता बघायचं आहे. कसं बघा, आता के असलं की त्याच्यासाठी क घ्या, आय म्हणजे पहिली वेलांटी, टी असलं की ट घ्या, इथपर्यंतची इंग्रजी आपण शिकलेलो आहोत, बरोबर आहे का नाही? पण आता याच्यानंतर फक्त ई जोडला म्हणून त्याचं काईट कसं काय झालं, इथं खरी शिकण्यासारखी गंमत आहे. काय होतंय बघा, हा जो शेवटचा ई का नाही, हा लिहिलेला जरी असला तरी तो सायलेंट असतो, तरी तो काय असतो, सायलेंट असतो. आणि तो फक्त सायलेंट नसतो तर तो काय करतो, त्याचा जो मित्र आहे, म्हणजे आता हे दोन कॉन्सोनंट आहेत, व्यंजन आहेत, आणि आय आणि ई हे काय आहेत, स्वर आहेत. तर मग या ईचा जो हा मित्र आहे स्वर असलेला आय, त्याला ई काय करतो, त्याची पॉवर देतो, त्याची उच्चार करण्याची पॉवर आयला देतो. आणि त्या ईची पॉवर मिळाल्यामुळे आय काय करतो, फॉर्ममध्ये येतो आणि तो स्वतःचं नाव घ्यायला लागतो. मग स्वतःचं नाव काय घेणार आहे तो, आय सारखं. आणि म्हणून या केचा क झाला इथपर्यंत योग्य, ई ची पॉवर आयला भेटली म्हणून आय स्वतःचं नाव घेतो. इथं आय असं झालं, आय किंवा आई म्हणा, आणि टी साठीचा ट घेतला. आणि मग आपण याचा उच्चार कसा केला, आता ह्या आ साठीचा का ना घेऊ, बरोबर आहे का नाही? मग ते काय झालं, काईट. काय झालं, काईट. आलं का लक्षात? ही सगळी जादू कोणी केली, शेवटी आलेल्या ई ने.